हॅलो गाईज, तर आज आहे तन्वीच्या पप्पाचा बड्डे आणि आम्ही चाललेलो आहे मला गिफ्ट घेण्यासाठी. हो, तर तुम्ही बरोबरच ऐकलेलं आहे, मलाच गिफ्ट घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर तुम्ही म्हणणार असं कसं, बड्डे तर मिस्टरांचा आहे आणि तुला गिफ्ट कसं काय? तर आमच्या इकडे असंच असतं, त्यांचा बड्डे असला तरी पण मलाच गिफ्ट आणि माझा बड्डे असला तरी पण मलाच गिफ्ट मिळतं. तर असं काहीच नाही आहे. ॲक्च्युली मला मोबाईल घ्यायचाच होता, त्यामुळे आजची तारीख म्हणजे तन्वीच्या पप्पाचा बड्डे ह्या दिवशी घ्यायचा आम्ही ठरवलं होतं. तर आम्ही आलो विजय सेल्समध्ये आणि विजय सेल्समध्ये आल्यानंतर आम्ही मोबाईल चूज करायचा. तर मी काही ठरवून आले नव्हते कुठला मोबाईल घ्यायचा. मला फक्त मोबाईलची क्लॅरिटी चांगली हवी होती व्हिडिओज काढण्यासाठी, फोटोज काढण्यासाठी. आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी मी माझ्या भावाकडे आणि माझ्या मिस्टरांकडे दिली होती. तुम्हाला जो आवडेल तो चूज करा, कारण मला मोबाईलमधलं जास्त काही कळत नाही. फक्त मला क्लॅरिटी चांगली हवी आणि जास्त रॅम असलेला मोबाईल हवा आहे, म्हणून आम्ही हा मोबाईल चूज केला. तर हा ओप्पोचा मोबाईल आम्ही चूज केला. त्याची किंमत 25 ते 26 हजार काहीतरी होती आणि त्यामध्ये एक 1,500-2,000 रुपये डिस्काउंट मिळत होता. तर त्या 1,500-2 हजारामध्ये त्यांनी आम्हाला दोन ऑप्शन दिले. एक तर तुम्ही 3 वर्षाची वॉरंटी जास्त वाढवून घेऊ शकता किंवा काहीतरी प्रोडक्ट तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता यावरती, हेडफोन वगैरे. पण माझा भाऊ पण खूप हुशार आहे. तो म्हणला, नाही नाही, आम्हाला 3 वर्षाची वॉरंटी पण द्या आणि वरून आम्हाला प्रोडक्ट पण द्या. तर 1,500पर्यंत कुठलं तरी एक प्रोडक्ट सिलेक्ट करायचं होतं. तर मी वॉच सिलेक्ट केली. तर ही वॉच माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होती. मला खूप आवडली. मोबाईलपेक्षा जास्त मला वॉचच आवडली, खूप जास्त आवडली वॉच, कारण ही वॉच मला घ्यायचीच होती बरेच दिवसापासून. त्यानंतर माझ्या भावाने बिल केलं. बिल केल्यानंतर अनबॉक्सिंगची वेळ आली. तर माझा भाऊ मला म्हटला, तुला अनबॉक्सिंग करायचं का? तर मी त्याला म्हटलं, हम छोटी छोटी चीज़ों का शौक नहीं रखते. मग तिथल्या स्टाफने आम्हाला अनबॉक्सिंग करून दिलं. अनबॉक्सिंग करत असताना ते माझ्या भावाला म्हणत होते, रेटिंग द्या, फीडबॅक द्या. तिथं पण माझा भाऊ त्यांनाच उलटसुलट बोलत होता. आणि मग फायनली त्याला म्हटलं, अरे बाबा, त्यांचं पर्सनल फीडबॅक असतो, देऊन टाक. त्याचं म्हणणं होतं, विजय सेल्सला काय रेटिंग द्यायची, विजय सेल्स एवढा मोठा ब्रँड आहे. तर म्हटलं, त्यांचं पर्सनल रेटिंग असतं, पर्सनल फीडबॅक असतो, स्टाफ फीडबॅक असतो त्यांचा, देऊन टाक. मग तो त्याने दिला फीडबॅक. इकडं माझा मोबाईल अनबॉक्सिंग झाला होता. खूप दिवसापासून मी या नवीन मोबाईलची वाट पाहत होते. म्हणजे हा काय मी ठरवून घेतला नाही, पण कुठला तरी एक नवीन छान फोन घ्यायचा असं माझं ठरलेलंच होतं. तर फायनली इथे हा फोन मला मिळालेला आहे. ते ॲक्टिव्ह करून देत होते, फोन लॉग इन करून देत होते. काय सांगू तुम्हाला, इतकी मी खुश होते, माझ्या फिलिंग अशा ढगात होत्या, इतकी हॅप्पी होते मी, खूप खुश होते. कारण पहिल्यांदाच हा इतका कॉस्टली मोबाईल माझ्या जीवनातला होता, त्यामुळे मी खूप खुश होते.
आणि तुमच्यासाठी जरी हा जास्त कॉस्टली नसला तरी माझ्यासाठी 25,000 ही अमाऊंट खूप जास्त झाली. आणि माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी 25,000चा मोबाईल घेऊन दिला. खरंच मला खूप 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 आनंद झाला, कारण माझ्या नवऱ्याकडे स्वतःकडे 25,000चा मोबाईल नाही आहे. स्वतः 12 ते 13 हजाराचा मोबाईल वापरतो, पण माझ्या नवऱ्याने मला 25,000चा मोबाईल दिला. ह्या गोष्टीसाठी मी खूप म्हणजे खूप खुश होते आणि खरंच खूप वेळा मी त्यांना thank you पण म्हटले. आणि खरंच मी खूप नशीबवान आहे, माझा नवरा इतका चांगला आहे की जे मी म्हणाल ते मला घेऊन देतात. मी आयफोन म्हटले असते तरी पण त्यांनी घेऊन दिला असता, पण नाही, मीच नाही आयफोन घेतला. विचार चालला होता आमचा आयफोन घ्यायचा, पण नको म्हटलं, कारण तो मला वापरता पण येईल का नाही मला थोडा डाऊट होता. आणि माझ्याकडे दोन लहान लहान मुली आहेत, सारखाच त्या मोबाईल पाडत राहतात, काही पण करत राहतात, त्यामुळं नको म्हटलं जास्त रिस्क घ्यायला, आपला हाच बरा आहे. आणि मग हाच घेतला. त्यानंतर माझी वॉच इथे अनबॉक्सिंग झाली होती. तर वॉच एवढी सुंदर आणि एवढी छान आहे ना, मला खूप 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 जास्त आवडली वॉच. मोबाईलपेक्षा जास्त मला वॉचच आवडली होती. काय सांगू तुम्हाला, कधी हातात घालेल असं मला झालं होतं. वॉच म्हणजे माझं खूप फेवरेट प्रोडक्ट आहे. लग्नाच्या अगोदर मी सारख्या वॉच चेंज करत राहायची, खूप आवडायची मला वॉच. त्यानंतर आम्ही वॉच ॲक्टिव्ह करून घेतली आणि तिथून आम्ही थेट निघालो जेवण करायला. तर इथे एका खराडीला एका हॉटेलमध्ये व्हेज हॉटेल होतं, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण होतं. आम्ही नॉनव्हेजच खाल्लं. तर इथे आम्ही हॉटेलमध्ये एंट्री केलो आणि आम्ही चाललो होतो वरच्या फ्लोअरवरती. तर वरती जाता जाता एक गोष्ट मला रिअलाईज झाली, मी नेमकं कॅमेरामॅन आहे का यूट्यूबर आहे, कारण माझा व्हिडिओ कधी कोणी काढतच नाही. मीच यूट्यूबर आहे, माझेच व्हिडिओ मलाच काढावं लागतात, कधीच कोणी काढत नाही. त्यानंतर आम्ही वरती येऊन बसलो, ऑर्डर दिली. ऑर्डरमध्ये आम्ही थाळी मागितली होती. मग तर आपलं जेवण येत आहे तोपर्यंत परत एकदा वॉच आणि मोबाईल बघावा म्हटलं, तर मोबाईल तर हातातच होता. तर हाय हे मोबाईल बघून इतका सुकून भेटत होता, मला खूप छान वाटत होतं, खूप खुश होते मी. आणि माझे मिस्टर मला इथं म्हणत होते, काळे मी 12,000चा मोबाईल वापरतो आणि तुला 25,000चा मोबाईल घेऊन दिला. मी पण त्यांना thank you म्हणले. त्यानंतर इथं माझ्या भावाचं आणि माझं भांडण झालं वॉचवरून. त्याने घातली होती, त्याच्याकडनं मी घेतली ओढून आणि मी माझ्या हातात घातली. त्याचा प्रयत्न होता वॉच ढापायचा, पण त्याला म्हटलं बाबा वॉचचे मजाक नाही, मोबाईल ठेव पण वॉच राहू दे म्हटलं मला. तर तेवढ्यातच आम्हाला मसाले पापड आला, त्यावरती मस्त शेव, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर. तोपर्यंत आम्हाला स्टार्टरला पापड दिला होता. तर म्हटलं हातात वॉच घालून थोडीशी शायनिंग मारून खावा. तर पहा असं मी पापड खात होते, तन्वी पण खात होती. तेवढ्यातच आमची प्लेट आली. तर ही चिकन थाळी आम्ही मागवली होती, थाळी सिस्टम घेतली होती. तर लवकरात लवकर जेवण करून आम्हाला घरी पण जायचं होतं. चुटकू आमची वाट पाहत होता, रडत होता. त्यामध्ये राईस, सुक्कं, रस्सा आणि रोट्या होत्या. जेवणही छान होतं. तर पटापट आम्ही जेवण केलं आणि गेलो आम्ही घरी, कारण घरून फोन येत होता. घरी जाताना केक घेऊन गेलो. घरी गेल्यानंतर केक कापून बड्डे सेलिब्रेशन केलं.
तर तन्वीच्या पप्पाला आमच्याकडनं काहीच गिफ्ट मिळालं नाही. फक्त आम्ही हा घातलेला शर्ट एवढंच गिफ्ट घेतलं. गिफ्ट प्लॅन होता खूप मोठा, पण तो आमचा सक्सेस झाला नाही, फेल झाला. त्यामुळे गिफ्ट कॅन्सल झालं. ते गिफ्ट आम्ही थोडं प्रोसेसमध्ये टाकलेलं आहे, नंतर देणार आहे त्यांना. तर अशा पद्धतीने मस्त छान तन्वीच्या पप्पाचा बर्थडे सेलिब्रेशन झाला. त्यांना केक वगैरे भरवला सर्वांनी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका छान व्हिडिओसोबत. तर बाय बाय.